नमस्कार मंडळी, प्रेमाने बोला धन्यरंकारजी. बघा, दासीला एक कमेंट आली होती की पंढरीच्या वारीबद्दल काहीतरी बोला. दासी प्रयत्न करेल, काही चुकलं तर क्षमा असावी. आणि दासी सद्गुरू माताजींकडे एकच अरदास प्रार्थना करेल की दासीच्या बोलण्यातून कोणाचं मन दुखू नये. प्रेमाने बोला निरंकारजी. बघा, आम्ही जेव्हा शेताकडे सकाळी जात असतो त्यावेळेस आम्हाला दररोज एक दोन एक दोन दिंड्या बघायला मिळतात. सध्या वातावरणच आहे ते. त्या दिंडीमध्ये बघायला गेलं तर फक्त तरुणच मंडळी नसते, तर वयोवृद्ध लहान मुलं सुद्धा असतात. अहो, ते लहान मुलं सुद्धा आनंदात नाचत नाचत चालत असतात. वयोवृद्ध एवढे साठ सत्तर वर्षांच्या माताजी महात्मे सुद्धा त्या दिंडीमध्ये पायी चालत असतात. स्वतःच्या अंगावरचे रोजचे कपडे हातरायचं पांघरायचं, स्वतःजवळ पिशवी असते, गटोडं बांधून डोक्यावर ठेवतात आणि चालत असतात. विचार करा, कोणती ऊर्जा आहे, काय आहे नेमकं, एवढी ऊर्जा निर्माण होते शरीरात. विश्वास आहे, ओढ आहे कशाची, पंढरपूरच्या त्या विठ्ठलाची. दर्शन घ्यायचंय त्याचं, म्हणून तेवढी ऊर्जा निर्माण होते शरीरामध्ये. नाहीतरी एक एक महिना महिना घरदार सोडून विचार करा राहील का कोण? पण लोक जात आहेत. अहो, आता तरी सुविधा निघाल्यात, आता तरी जागोजागी रस्त्याला चहा नाश्ता खाणं पिणं सगळ्या सुविधा आहेत. पहिलं तर तेही नव्हतं. पहिले लोक मग काय करत असतील दिंडीला जाताना, काय खात असतील, विचार करायची गोष्ट आहे. संत म्हणतायत, भरवा संत समागमू प्रगटला आत्मा रामू. म्हणजे संत समागम तीर्थस्थानाच्या ठिकाणी, आता ज्या ठिकाणी सगळे संत जमा होत आहेत त्याला तर संत समागम म्हणतायत. आपण निरंकारी मिशन मध्ये समागमला जातो, मग समागम म्हणजे काय, तर सगळे संत एके ठिकाणी गोळा होतात सद्गुरूच्या दर्शनासाठी, त्याला तर संत समागम म्हणायचे. मग तसे संत समागम पूर्वी तीर्थस्थानी व्हायचे. आपल्या सगळ्याला माहिती आहे इतिहास की गोरोबा काकांच्या इथं ज्यावेळेस सगळे संत गोळा होतात त्यावेळेस सगळ्यांना थापटणं घेऊन कच्चं का पक्क ठरवण्यासाठी सगळ्यांच्या डोक्यामध्ये थापटलं मारणं जात मारलं जातं. आणि त्यातून नामदेव महाराजांना राग येतो की असं कोणी करतं का घरी आणून. ज्यावेळेस त्यांना राग येतो त्यावेळेस मुक्ताई त्याला कच्चं ठरवते आणि नामदेव महाराज तिथून राग राग तडतड निघून डायरेक्ट विठ्ठला पुढे जाऊन म्हणतात, तू माझ्यासोबत नाचतोस, माझ्या हातून खातोस पितोस आणि मला कच्चं ठरवलं जाते. त्यावेळेस विठ्ठल स्वतः नामदेव महाराजांना सांगतो की बाबा रे, मी तुझ्यासोबत नाचतही असलो, तुझ्यासोबत खात पीत जरी असलो, तुझ्याशी बोलत जरी असलो तरी सुद्धा तुला माझ्या मूळ स्वरूपाची जाणीव झालेली नाही आणि त्यासाठी तुला औंढ्या नागनाथ येथे जाऊन विसोबा खेचरांना भेटावं लागेल, त्यांना सद्गुरू करून घ्यावं लागेल. आणि ज्यावेळेस नामदेव महाराज तिथं जातात त्यावेळेस बघतात तर काय, महादेवाच्या पिंडीवर पाय देऊन एक वयोवृद्ध महात्मा झोपलेला आहे. त्यांच्या मनामध्ये विचार एकच येतो, भगवंतानं मला अशा माणसाकडे पाठवलंय जो स्वतःच पिंडीवर पाय देऊन बसलाय, झोपलाय.
मग ज्यावेळेस पिंडीवरचा पाय खाली ठेवतात तिथंही पिंड, दुसरीकडे ठेवतायत तिथंही पिंड, जिथं ठेवील तिथे पिंड. आणि त्यावेळेस ज्ञान होतं की भगवंत नाही अशी जागाच शिल्लक नाही, की फक्त मूर्तीपुरतं सीमित. मी ज्या भगवंताला बघत होतो तो भगवंत सर्व ठिकाणी व्यापून भरून उरलेला आहे. मग हे ब्रह्मज्ञान ज्यावेळेस जीवनामध्ये येतं त्यावेळेस भगवंताचं खरं स्वरूप बघायला मिळतं. जसं की भगवान श्रीकृष्ण सांगतायत की नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावकः न चैनम क्लेदयन्त्यापो न शोषयति मारुतः. म्हणजे जो देव शस्त्रानं कापला जाऊ शकत नाही, अग्नीनं जाळला जाऊ शकत नाही, पाण्यानं भिजवला जाऊ शकत नाही, हवेनं सुकवला जाऊ शकत नाही, अशा देवाचं दर्शन ब्रह्मज्ञानानंतर होतं. म्हणजे संतांनी सगळ्या ग्रंथामध्ये लिहून ठेवलंय आपल्यासाठी. संत म्हणतायत तीर्थी धोंडा पाणी देव रोकडा सज्जनी. मग तीर्थाला जायचं नाही का? अवश्य जायचंय, जरूर जायचंय. का? का तर त्या तीर्थस्थानी नेमकं काय घडलं हे तरी मला माहिती पाहिजे. आता पंढरपूरचा महिमा केव्हापासून? ज्यावेळेस पुंडलिकानं आईवडिलांची एवढी सेवा केली की त्या सेवेखातर त्या विठ्ठलाला सुद्धा विठेवर बाजूला उभं राहावं लागलं. मग मला त्यातून ते शिकावंच लागेल. अहो, ज्या आळंदीमध्ये, ज्या इंद्रायणीमध्ये ज्ञानेश्वर माऊलींना आंघोळ करू दिली नाही आणि त्याच इंद्रायणीच्या तीरी आज किती जल्लोषात, आनंदात दिंड्या पालख्या एवढा काही उत्साह साजरा केला जातो. म्हणजे इथं तर म्हणतायत आले तेव्हा कदर न केली दीप मढ्यावर लावीत. सांगायचं एवढंच आहे की मला शिकायचंय हो, प्रत्येक ठिकाणी जाऊन मला काहीतरी शिकायचंय. मग त्या पंढरपुरी जाऊन मला इतरांची, आईवडिलांची, सगळ्यांची मनोभावे सेवा कशी करायची हे शिकायचंय. मला आळंदीला गेल्यानंतर त्या ज्ञानेश्वर माऊलींचं स्वप्न काय होतं हे जाणून घ्यायचंय. ज्ञानेश्वर माऊली म्हणाले, अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. मग कोणता आनंद या तिन्ही लोकांमध्ये त्यांना भरायचा होता? त्यांचं उर्वरित कर कार्य जे निरंकारी मिशन पुढे चालवतोय त्याला माझा हातपार लागावा आणि ते कार्य कुठेतरी थांबू नये एवढी तरी माझी सदिच्छा असावी. म्हणतात ना, जगाच्या कल्याणात संतांच्या विभूती, देह कष्टविती परोपकारी. सगळ्यांना माहित आहे संतांनी स्वतःचा देह परोपकारासाठी कष्टविलाय हो. संत तुकाराम महाराजांचं होत्याचं नव्हतं स्वतः हातानं करून घेतलं, कशासाठी? दुसऱ्यांसाठी. अहो, ज्ञानेश्वर माऊलींची अवस्था एवढी बेकार केली असून सुद्धा त्यांनी सगळ्याच्या भल्याची कामनाच केली पसायदानामध्ये सुद्धा. आज बघायला गेलं तर संत निरंकारी मिशन ज्या पंढरपूरमध्ये दिंड्या अजून पोहोचायच्या त्या दिंड्या पोहोचण्या अगोदरच त्या पंढरपूरची स्वच्छता करायचं अभियान हातामध्ये घेतले निरंकारी मिशन. आज हजारोच्या संख्येनं पंढरपूर स्वच्छ करण्यासाठी लोक तिथे आहेत.
का तर निरंकारी मिशन म्हणतं, प्रदूषण अंदर हो या बाहर हो, दोनों हानिकारक है. बाहेरचं प्रदूषण तर कोणीही साफ करू शकतो, पण ह्या मनातलं प्रदूषण, ह्या विचारामधलं प्रदूषण जर कोणी साफ करत असेल तर ते आहेत संत विचार. आणि संत निरंकारी मिशन ह्या संत विचारावरच अवलंबून आहे. आणि ते विचार माणसाला माणूस बनवतात हो, आणि कुठंतरी ती माणुसकी ठासून माणसामध्ये भरतायत. आता आषाढी एकादशी निमित्त चार दिवस तिथं आरोग्य शिबिर घेतलं जातं. म्हणजे तिथं येणाऱ्या जाणाऱ्या दिंडीतल्या प्रत्येक महात्म्यांना गोळ्या औषधाची फ्रीमध्ये सोय केलेली असते. तिथं सत्संगही चालू असतो, ब्रह्मज्ञानाचीही व्यवस्था असते आणि प्रत्येकाची एकच तळमळ असते की प्रत्येकाला हे ब्रह्मज्ञान मिळावं आणि देव कळावा. का तर माणूस जन्माला ज्या कारणास्तव आलाय ते कारण जर एकदा कळालं तर ह्या लक्ष चौऱ्याऐंशीच्या योनीमधून माणसाची सुटका होऊ शकते. हे प्रत्येक माणसापर्यंत पोहोचावं एवढंच एक या संत निरंकारी मिशनचं ध्येय आहे. आणि माझ्या सद्गुरूचं एकच स्वप्न आहे, ही धरती स्वर्ग बनावी, सुंदर बनावी. आणि ही धरती स्वर्ग सुंदर केव्हा बनू शकेल माहिती आहे? ज्यावेळेस ह्या माणसामध्ये माणुसकी येईल. असं सत्संगत बघा, दासीकडून जरी काही चुकत असेल तरी दासीला उदार अंतःकरणाने क्षमा असावी. बऱ्याच महात्म्यांच्या कमेंट येत होत्या की तुम्ही शॉर्ट व्हिडिओ जास्त टाकत जा, म्हणून दासी आता दिवसातून दोन तीन वेळेस शॉर्ट व्हिडिओ टाकेल. दासीचे व्हिडिओ जर आवडत असतील तर लाईक करायला विसरत जाऊ नका, कमेंट करायलाही विसरत जाऊ नका आणि आपल्या इतर सत्संगी बांधवांशी शेअर करायलाही विसरत जाऊ नका. प्रेमाने बोला, धन्यवाद.